आणि ह्या पावसामुळे बघू शकता सगळीकडे पाणीच पाणी. ह्या 4-5 दिवसापूर्वी हे सगळे कोपरे कसे सुके होते आणि सगळीकडे कसा कडाक्याचा ऊन पडलेला होता. पण बघू शकता 4-5 दिवसात जो धुवाधार पाऊस झालो आपल्या कोकणात, त्याच्यामुळे हे बघा सगळे कोपरे पाण्याने भरलेले असत. मित्रांनो, ह्याच समोरच्या मळ्यात त्या दिवशी 2 दिवसापूर्वी भरपूर मासे चढले होते आणि गावातल्या सगळ्या पोरग्याने बरेचसे मासे पकडल्यानी, मळये खवळे भरपूर मासे. ह्या बघा, पण ह्या जरा पाऊस कमी आहे सकाळपासून, त्याच्यामुळे आता वातावरण बघा तसं स्वच्छ असा. पण सांगेना ना केव्हाही पावसाचं ढग इलो का जोरदार पाऊस सुरू होता. या पावसाचं पाणी बघा कसं वाटतं. हे बघा मळे, अचानक पाऊस इलो त्याच्यामुळे लोकांची बरीचशी कामं पण रवली. बऱ्याच लोकांची जीवनाची कामं असतात, गवत ठेवचा, लाकडा भरूची, ती पण कामं रवली, परडी साफ करूची, लोकांची अजून जशाक तशी कामं असत. तर पावसाने यंदा सगळ्यांका फसवल्यान. अचानक पाऊस इलो आणि चालू झालो तो काय थांबाचा नाव घेईना, त्याच्यामुळे खूपच मोठी पंचायत झाली लोकांची. मित्रांनो, ह्या बघा कोपऱ्यातनी कसा पाणी अजून फुगलेला. ह्या बघा सगळीकडे पाणीच पाणी. तर येत्या 4-5 दिवसात पुन्हा एकदा पावसाक सुरुवात होण्याची शक्यता आहे, कारण केरळमध्ये पाऊस दाखल झालेला हा मान्सून आणि थंय केरळसून हय जवळपास 8 दिवस तर लागतच आणि ह्या 8 दिवसात पाऊस जोरदार चालू होईत अशी शक्यता हा, बघूया. पण मान्सून पूर्व झालेल्या पावसान मात्र लोकांची बरीच तारांबळ उडाली आणि लोकांची सगळी कामं जी पावसाच्या अगोदर असतात करूची ती सगळी रवली, त्याच्यामुळे लोकांची खूप मोठी पंचायत झालेली आहे. ह्या बघा, या मळ्यात बघा किती पाणी आहे आता अजून. हो मित्रांनो, बघू शकतास पाणी.
आणि ह्याच मळ्यात त्या दिवशी आमका खवळे मिळाले, 6 खवळे गावले आमका. आणि बाकीच्यांनी पण बरेच धरले आणि 10, 12, 15 असे कितीतरी खवळे कोणाकोणाक जास्त मिळाले, कोणाक मिळाकच नाही. त्यामुळे जो पाऊस हा मान्सूनपूर्व पाऊस, ज्याका अवकाळी पाऊस म्हणतात, त्या अवकाळी पावसान सगळी माशांका फसयले आणि माणसांका फसयले. कारण आता पाऊस कालपासून जरा कमी आहे आणि त्याच्यामुळे जे मासे चढलेले त्या बिचारे अडकले, कारण असं कोपऱ्यातनी पाणी साचलं आणि कोपऱ्यातनीच अडकले, त्यामुळे त्यांका परत रिटर्न जाऊक चान्स नाही. आणि हे बघा मित्रांनो, बघू शकता पाणी आता कमी झालेला, पाऊस आज नसल्यामुळे. आता संध्याकाळनंतर तर पाऊस अजिबातच नाही. हा बघा, हे कोपरे 2 दिवसापूर्वी ह्याच्यात अक्षरशः पाणी गुडघ्यापर्यंत पाणी होता, इतको पाऊस लागलेलो आहे. आणि आज हे कोपऱ्यातनी अजिबात पाणी नाही आणि अक्षरशः ह्या कोपऱ्यातनी मासे खवळे नुसते लोक धरूच्या साठी लोकांची नुसती गर्दी होती. आणि सगळे मासे आता परत रिटर्न गेलेले आहेत काही, आणि बरेचसे लोकांनी धरले नाही. हे बघा कोपरे असे सुकले आता. आणि ह्या वरच्या कोपऱ्यातनी मात्र अजून पाणी जशाक तसा बघू शकतास. हे बघा, आणि पाटात बघूया मासे दिसतात काय चढलेले. काय पाटात बरेचसे कालपर्यंत बारके खवळे ह्याची पोरा होती माशांची, आता काय दिसणार नाही. बघूया बघूया मासे दिसतात काय. ह्याच कोपऱ्यात आम्ही त्या दिवशी धरलो मित्रांनो 6 खवळे, ह्या 2-4 कोपऱ्यात आजूबाजूच्या. बरोबर माशांची बारकी पोरा पण आता दिसणार नाही. बघूया हडते दिसतात काय. तर मित्रांनो, तुमच्याकडे पण मासे चढले असते तर नक्की कमेंट करून सांगा, तुम्ही जर मासे धरला असाल तर. आमच्याकडे मात्र मासे भरपूर चढले, खवळे, मळी, शेंगटे, आणि लोकांनी पण भरपूर धरल्याने मजा केल्याने.
चला तर मित्रांनो, आता येथेच थांबतोय. परत एकदा जर असंच काही इंटरेस्टिंग असलं तर नक्की लाईव्ह व्हिडिओ करू, त्या मात्र नक्की बघा. चला, बाय बाय.